कारण आहे मी प्रार्थनेला येतो? काय कारण आहे मी प्रार्थना करतो? काय कारण आहे मी बायबल वाचतो? काय कारण आहे मी देवाची स्तुती करतो? काय कारण आहे मी बायबलचा फॉलो करतो किंवा त्याच्या पाठीमागे निघालो आहे? काय कारण आहे याच्या पाठीमागे? खूपशा लोकांना या गोष्टी सांगाव्या लागतात. चर्चला या, पण आपलं स्थान ओळखत नाही, आपली जागा ओळखत नाही लोक. म्हणून आपण देवासमोर उभे आहेत ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून या पॉइंटमध्ये, या मुद्द्यामध्ये तुम्हाला आणि मला देवासमोर आपली जागा काय ते ओळखायचं आहे. मी देवाच्या पटांगणामध्ये किंवा अंगणामध्ये किंवा उपस्थितीमध्ये माझी प्लेस काय, माझी जागा काय? काही लोकांना अजून हे पण कळायला नाही, मी प्रभूकडे येतोय, माझी जागाच मला माहित नाही आज. हालेलुया. म्हणून परमेश्वराच्या वचनामध्ये तुम्हाला आणि मला बघायला मिळतं की तुम्ही आणि मी नीतिमान आहोत, तर देवाने तुम्हाला आणि मला शांती दिलेली आहे, म्हणून आम्ही देवाच्या उपस्थितीमध्ये येऊन उभे राहतो. कोणती जागा निवडतात लोक या दिवसात सांगा मला. आज उन्हाळा चालू झाला की लोकांना एक जागा हवी आहे आणि ती जागा आहे पाण्याची जागा. आणि मग आपलं परिवार, आपलं कुटुंब घेऊन ते कुठे जातात? वातावरण बेकार झालेलं आहे, इकडे काय जीवाला चैन मिळत नाही, आराम मिळत नाही, शांती मिळत नाही. मग ते शांतीच्या शोधासाठी कुठे जातात? पाण्यामध्ये जातात, तिथं तलावामध्ये जातात, पवायला जातात आणि तिथं आनंद त्या ठिकाणी काय करतात, निवडतात. मग त्यांनी काय केलेलं आहे? स्थान निवडलंय. या या ठिकाणी प्लेस आहे, या या ठिकाणी जागा आहे, या या ठिकाणी चांगला पॉइंट आहे आणि आपण त्या ठिकाणी आनंद साजरा करू शकतो. आत्मिक जीवनामध्ये देखील तुम्ही आणि मी गोष्ट ठरवणं गरजेचं आहे की मला माझं स्थान देवाच्या राज्यात फिक्स करणं गरजेचं आहे. आमेन. तर मला ज्या ठिकाणी शांती मिळते त्या ठिकाणी आज मी रेग्युलर येणं गरजेचं आहे. कारण ही जागा कशी आहे? देवाच्या समोर मी उभा राहतो आणि ज्या ज्या वेळेस मी देवाच्या उपस्थितीमध्ये येतो, देवाच्या उपस्थितीमध्ये आल्यानंतर तुमचा आणि माझा कधी तोटा या ठिकाणी झाला का? असं आहे का तुमचे 2 तास 3 तास वाया गेलेत? तुम्ही ज्या वेळेस या ठिकाणी याल त्यावेळेस बायबलच्या वचनामध्ये लिहिलं आहे ही एक शांतीची जागा आहे. पण ही शांतीची जागा तुम्हाला आणि मला निवडली पाहिजे.